तुला काटा मोडला, पण काढला कुणी? काय नाही म्हणले, एक गुराखी होता. काय गुराखी होता? म्हणजे तो गुराखी नव्हता, कोण होता? साक्षात देव होता. तुकोबारायांच्या लक्षात आलं आणि मग तुकोबारायांनी देवाला सांगावं, ए देवा, अरे दर वेळेस खऱ्या अर्थाने तू मला भेटतो, ठीक आहे. भामचंद्रावरती जगद्गुरु तुकोबाराय आहे का नाही भजनाला बसले दादा. आणि भजनाला बसल्याच्या नंतर साक्षात देवाने प्रगट व्हावं. पंधरा दिवसा माझी झाला साक्षात्कार, साक्षात्कार झाला आणि देव भेटले. कुठं? भामगिरीला. कधी आला तरी आमच्या इकडे. भामगिरीला देव भेटले आणि देव भेटल्याच्या नंतर देवाला सांगावं, ओ देवा असं भेटू नका. मग काय करा माहितीये का, तुम्ही असं भेटले ना चालणार नाही. मग तुम्ही काय करा, गुरु होऊन या. काय होऊन या?
गुरु.
हा, मग तुकोबाराय म्हणतात माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव. तुकोबारायांच्या प्रेमाखातर देव काय झाले? गुरु झाले. आणि चैतन्य बाबांच्या रूपामध्ये तुकोबारायांना दर्शन दिलं.
दिलं.
काय दिलं? दर्शन. कशाच्या रूपात? चैतन्य बाबांच्या रूपामध्ये तुकोबारायांना दर्शन दिलं. पा, देव आणि गुरु वेगळे नाही, है की नाही?
नाही.
देव आणि गुरु वेगळेच नाही बुवा. तुम्ही जर गुरुचं भजन केलं तरी सुद्धा तुम्हाला देवाची प्राप्ती आहे. कशाची प्राप्ती आहे?
देव.
देवाची प्राप्ती आहे. आणि जर खऱ्या अर्थाने जरी देवाचं भजन केलं तरी देवाचीच प्राप्ती आहे. पण पण सांगतो तुम्हाला, है की नाही, आपल्या आता लगीन सीझन चालू आहे, है की नाही? मधला माणूस असल्याशिवाय लग्न जमत का?
नाही.
जमतं?
नाही.
एखाद्याने लग्न जमावं थोरात बाबा, आणि लग्न जमावल्याच्या नंतर सांगावं सगळं ठीक आहे, पण नुसता पण मध्ये आला ना तरी लग्न मोडतं. काय नुसता पण मध्ये आला तरी, पण तो म्हणतो पण काय, पण काय, पण म्हणजे काय, पण मध्ये आला तरी लग्न मोडतं बा.
पण
पण आपल्या देवाच्या ना आपल्यामध्ये खऱ्या अर्थाने संत आहे. कोण आहे? संत आहे. संत म्हणजे सद्गुरू आहे. जर सद्गुरूने खऱ्या अर्थाने जर डोक्यावरती हात ठेवला, लावून हात कुरवाळीला माथा, सांगितली चिंता न, आता चिंता करायची गरज नाही.
कुरवाळीला माथा न करावी.
का गरज नाही? तर सद्गुरूने खऱ्या अर्थाने देव सद्गुरू झाले आणि मग जगद्गुरु तुकोबारायांच्या मस्तकावरती काय ठेवला? हात ठेवला. तुकोबाराय म्हणले आता काय चिंता करायची गरज नाही, आता हा देवच माझा काय झालेला आहे? गुरु झालेला आहे. तसे आपल्या सगळ्यांचे गुरु बडे बाबा झालेले. आता काही चिंता करायची करायची हा चिंता चिंता ते पळाली गोकुळा.
नाही.
आपल्याला काल्याचं प्रमाण पाहायला मिळेल. कधी चिंता कधी जाते हो? ज्या वेळेस देव प्रवेश करतो, है की नाही? प्रवेश भितरी केला देवे, देवाने प्रवेश केला आणि देवाने प्रवेश केल्याच्या नंतर मग चिंता बाहेर पळत असती. पहा, एकदा सद्गुरूने त्या ठिकाणी आपल्याला मंत्र दिला. काय दिला? मंत्र दिला. आणि मंत्र दिल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने त्या सद्गुरूची पावलं, त्या भगवंताची पावलं एकदा आपल्या हृदय मंदिरामध्ये आली का आल्याच्या नंतर या मंदिरामधली चिंता काय होते? बाहेर पळून जाते. कधी? सद्गुरू भेटल्याच्या नंतर.
नंतर.
काही काही म्हणतात सद्गुरू भेटला तरी सुद्धा आमचं कल्याण झालं का? झालं नाही माहितीये का? चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, आ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ,
हो, चित्त नाही नामे तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामे तरी ते व्यर्थ.
त्रिवेणी संगमे नाना तीर्थ भ्रमे, त्रिवेणी संगमे नाना तीर्थ भ्रमे,
त्रिवेणी संगमे नाना तीर्थ भ्रमे, त्रिवेणी संगमे नाना तीर्थ भ्रमे.
ए चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ,
चित्त नाही नामे तरी ते व्यर्थ.
ओ चित्त नाही नामी तरी ते आपल्याला का भेटत नाही? तर आपलं चित्त नामावरती नाही. माऊली हरिपाठामध्ये सांगतात त्रिवेणी संग नाना तीर्थ भ्रमी, ऐक नाही, पण चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ जातं.
व्यर्थ.
बा सगळं भजन केलेलं व्यर्थ जातं. भजनावरती जर चित्त नसेल, ऐक नाही, पखवाद वाजत असेल पण पखवादावरती चित्त नाही, त्याचा काय उपयोग? नामस्मरण करीत असेल, स्मरणावरती चित्त नाही, त्याचा काही उपयोग काय?
नाही.
पा गुरु भेटले, काय झाले? गुरु भेटले, पण गुरु भेटल्याच्या नंतर सुद्धा आपला स्वभाव बदलत नसेल, आहे की नाही? काही काही माणसाचा स्वभाव बदलत नाही बुवा, काही काही माणसांचा स्वभाव बदलत, सांगून जाईल मी तुम्हाला. एका आश्रमामध्ये एक साधू होते आणि हे साधू त्या ठिकाणी वावरत असताना साधूच्या आश्रमामध्ये उंदीर झाले. काय झाले? उंदीर माहिती ना सगळ्यांना?
हो हो.
हा, उंदीर झाले, उंदीर. आता आश्रमामध्ये उंदीर झाले, आश्रमामध्ये काय खायला? साधूची कपडे. उंदराला काय लागतो?
कपडे चावायचं उंदराचं कामच आहे बा, नुसती कपडे चावायचं. हे उंदीर रोज कपडे चावायचं. तर साधू असल्यामुळे साधूच्या लक्षात आला, अरे हा उंदीर फार त्रास देऊ लागलेला आहे, मग या उंदराला काहीतरी केलं पाहिजे, उंदराला औषध घातलं पाहिजे. म्हणजे औषध नको, औषध घातलं तर आपल्या साधूपणाचं लक्षण राहणार.
नाही.
सर्वांभूती दया, साधू म्हणावे अरे सगळ्यांवरती दया करणं आपलं काम आहे.
तया
जर आपण उंदराला मारलं गुलाबाई तर म्हणले पाप
आपल्याला
आपल्याला लागेल, नाही की नाही? मग उंदराला मारायचं नाही.
नाही.
साधूने विचार केला, म्हणले उंदराला मारायचं नाही. मग युक्ती केली, कमंडलू मधलं पाणी घेतलं, म्हणले ह्या उंदराला काय करायचं, माणूस करायचं, पुरुष करायचं. काय करायचं? पुरुष करायचं. मंत्र जपला आणि मंत्र जपल्याच्या नंतर पाणी हातावरती घेतलं, त्या उंदरावरती पाणी टाकलं. उंदरावरती पाणी टाकल्याबरोबर चमत्कार झाला आणि त्या उंदराची स्त्री तयार झाली. काय झाली? अशी सतरा अठरा वर्षाची मुलगी तयार झाली. कारण की तो उंदीर नव्हता, ती उंदरी नव्हती. काय होती? ऐकताय ना? हा, उंदरी होती. आता मुलगी तयार झाली. साधूला वाटलं अरे ठीक आहे, जाऊ द्या, ऐक नाही, स्वभाव सांगतोय मी, माणसाचा स्वभाव जात नाही.
नाही.
ती उंदरीन स्त्री झाली, मुलगी तयार झाली. आणि मुलगी तयार झाल्याच्या नंतर साधूला वाटलं अरे जाऊ दे, आपल्याला मुलगी नव्हती, आपल्या आश्रमामध्ये झाडलोट करेल, आपल्याला जेवण वगैरे बनवून देईल, हा जाऊ द्या. आश्रमामध्ये राहिली आणि राहिल्याच्या नंतर ही मुलगी उपवर झाली, लग्नाच्या वयात आली. साधूला वाटलं आपल्या मुलीचं काय करावं, लग्न करावं.
लग्न.
हा, म्हणजे मुलगा कसा पाहिजे, राजविंडा पाहिजे, मोठा घराण्यातला पाहिजे. मग साधूने विचार केला, साधू आहे, साधूने विचार केला. सकाळी उठल्याबरोबर मनात विचार आला, हा बाबा तिकून उगवला होता. कोण?
सूर्य.
सूर्य, आहे की नाही? सूर्य तिकून उगवला होता. सूर्याकडे गेला, सूर्याला नमस्कार केला, म्हणले सूर्यदेवा ऐका, माझी कन्या आहे, म्हणजे तिचं लग्न करायचे, म्हणजे तुम्ही कराल का? सूर्यदेव म्हणले ठीक आहे, तुम्ही विचारून या. कुणाला? मुलीला. साधू महाराज मुलीकडे आले, विचारू लागले, ऐक बाळा, तुझं मी लग्न जमवलंय. म्हणले कोणासोबत बरोबर? म्हणले सूर्या बरोबर. तर हिने काय उत्तर द्यावं? म्हणले बाबा एवढ्या तापट डोक्याचा नवरा मला काय? म्हणले एवढ्या सकाळी सकाळी इतका तापतोय, म्हणले एवढ्या तापट नवरा जर असेल तर संसार करायला मजा येणार, संसार करत असताना भांड्याला भांड लागणार, आणि एवढा तापट जर नवरा असेल तर दोन मिनिटं मला घरात ठेवणार, लगेच माहेरी हुसकून तो काय मला पास.
नाही. लागणच नाही. देणार नाही.
तर हे पुन्हा सूर्यदेवाकडे गेले, सूर्यदेवाला सांगितलं, सूर्यदेवा म्हणजे तुम्हाला आमच्या मुलीने नापास काय केलं? सूर्यदेव म्हणले ठीक आहे. म्हणजे तुमच्यापेक्षा शक्तिशाली कोण असेल? म्हणले माझ्यापेक्षा शक्तिशाली ढग आहे. ढग आहे की नाही? ढगामध्ये इतकी ताकद आहे तर ते माझा प्रकाश खाली पडू देत इतकी ताकद आहे, एवढी ताकद आहे.
नाही.
म्हणजे एवढी एवढे ढग मोठे आहे तुमच्यापेक्षा? म्हणजे हो. आता ढगा गेला, ढगाला विचारलं, म्हणजे ढग साहेब हा म्हणजे आमच्या मुलीबरोबर लग्न करा. म्हणजे ठीक आहे, मुलीला विचारून या. मुलीला विचारायला गेला, हा म्हणजे ऐक, म्हणले आता तुम्ही ढगाबरोबर लग्न. म्हणले बाबा ढगाबरोबर नको. म्हणले का? म्हणले ऐका बाबा, ते आठ महिने घेत आणि चार महिन्यात सोडून देत. काय कळतंय ना? आठ महिने घेत आणि चार महिन्यात सोडून देत.
सोडून दे.
असा नवरा काय कामाचा, ऐक नाही? आठ महिने कमवायचं आणि चार महिन्यात सगळं घालवायचं, बँक बॅलन्स ठेवायचा नाही. म्हणजे असा नवरा काय उपयोगीचा?
नाही.
असा नवरा मला नको. मग पुन्हा त्या ठिकाणी ढगाला सांगितलं, ढग साहेब म्हणजे तुमच्यापेक्षा श्रेष्ठ, म्हणले मी किती जरी पडलो, काय झालो, किती जरी पडलो तर मला अडवायची ताकद पर्वतामध्ये आहे. तर हा डोंगराकडे गेला, डोंगराला विचारू लागला, डोंगराला सुद्धा नापास. आता थोडस लवकर सांगतो, डोंगराला नापास आणि डोंगराला नापास केल्याच्या नंतर म्हणले डोंगराला विचारलं, म्हणजे तुमच्यापेक्षा मोठा?
केलं.
म्हणले माझ्यापेक्षा मोठा आहे ना. म्हणले कोण? म्हणले काय सांगावं, मी कित्येक वर्ष इथं आहे, मला इकून तिकडे सुद्धा जाता येत नाही, पण माझ्या खाली एक राहतोय आणि त्याने मला पोखरायचं काम चालू. कोण? उंदीर. हा उंदीर. आता हा उंदराकडे गेला. कोणाक? उंदराकडे गेला आणि उंदराला विचारलं, म्हणले ऐक माझ्या मुलीशी लग्न सांगितलं. आता मुली का आले, म्हणले ऐक बाळा, पर्वताच्या खाली एकाचं घर आहे, उंदीर आहे, म्हणजे त्याने एवढा पर्वत पोखरलाय आणि त्या पर्वताखाली त्याचं घर आहे, त्याच्या संग लग्न करायला तुला जमेल का? ती म्हणली बाबा असा नवरा असेल तर संसार करायला काय येईल? आनंदच येईल बुवा. काय होईल मला सांगा बरं. आता एवढा सूर्यासारखा नवरा जर ती नाकारीत असेल, पण ती उंदरीन होती म्हणून ती तिच्या स्वभावावरती तिचा स्वभाव गेला गेला नाही का?
गेले.
तिला मुलगी केली तरी सुद्धा तिचा स्वभाव पालटला नाही.
नाही.
पा राजाची बायको आहे, राजी अशी कांता काय भीक, तर राजाच्या बायकोला काय भीक मागायची गरज आहे का?
मागे. नाही.
पण राजाने जर एखादी भिकारी बायको केली, तिचा स्वभाव जात नाही, मूळचा स्वभाव कोणाचा जात नाही.
नाही. नाही.
जर त्या ठिकाणी गुरु भेटून सुद्धा आपला स्वभाव बदलत नसेल तर त्याला उपयोग नाही.
नाही.
संपवायचे का?
हो.
लावा लावा. विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाये रखुमाई विठोबा रखुमा जय जय विठोबा रखुमा.
कुमाई विठोबा रखुमाई. हो, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु, पडिये देव भाव पूर्व वासना, अंती ते आपणा पाशी ज्ञावे.
पाशी न्यावे
पा, भक्ताची इच्छा पूर्ण करतो. अर्जुनाला एकदा इच्छा निर्माण झाली आणि भगवंताने अर्जुनाची इच्छा पूर्ण केली. पडिये देव भाव पूर्वावी आणि अंत काळाच्या वेळेला तुका म्हणे रक्षा झाली आपे आप आणि उजळला दीप गुरुकृपे. गुरुकृपेशिवाय मोक्षाची प्राप्ती. प्रत्येकाने त्या ठिकाणी सद्गुरूला काय करावं?
शरण
शरण जावं. काय करावं?
शरण.
शरण जावं, शरण आहे की नाही? म्हणून एकदा एक भजन म्हणतो फक्त बडे बाबांचं आणि आपली सेवा आटोपती घेतो. मला साऱ्यांनी हिनवलं, आज सत्य हे जाणवलं, माझ्या बडे बाबानं मला माणूस बनवलं, माझ्या बडे बाबानं मला माणूस बनवलं, माझ्या बडे बाबानं मला माणूस बनवलं.
माझ्या बडे बाबानं मला माणूस बनवलं, माझ्या बडे बाबानं मला माणूस बनवलं.
जणू झोपेतून जागे केले माझ्या सद्गुरूनी,
झोपेतून जागे केले माझ्या सद्गुरुने,
दिला उपदेश ज्ञानाचा हात पाठीवर फिरवणी,
दिला उपदेश ज्ञानाचा हात पाठीवर फिरून,
नाम तेही दत्त दत्त माझ्या मुखाने सुनवलं, नाम तेही दत्त दत्त माझ्या मुखाने सुनवलं, माझ्या बडे मला माणूस बनवलं, माझ्या बडे बाबाने मला माणूस बनवलं, माझ्या बडे बाबाने मला माणूस बनवलं.
बाबानं
विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.